अजित पवारांची राष्ट्रवादी लोकसभेच्या 9 जागांसाठी आग्रही. शिरूर, बारामती, सातारा व्यतिरिक्त पश्चिम महाराष्ट्रात जास्तीत जास्त जागा देण्याची दादा गटाची मागणी. अमित शहांच्या उपस्थितीत उद्या रात्री मुंबईत महायुतीची बैठक. लोकसभेच्या जागा वाटपावर होणार खलबत. शहा सोडवणार महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा. उद्धव ठाकरे आज मावळ लोकसभा मतदारसंघाच्या दौऱ्यावर. पनवेल खोपोली उरणमध्ये जाहीर सभा, तर शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आदित्य ठाकरेंचा झंझावाती दौरा. मनोज जरांगे पाटील 2 दिवसीय सोलापूर दौऱ्यावर. बार्शीमध्ये जोरदार स्वागत. शेटफळमध्ये मराठा आंदोलकांसोबत बैठक. गावोगावी जाऊन साधणार मराठा बांधवांशी संवाद. नाशिकमधील शेतकरी आंदोलनाचा आज 8वा दिवस. आंदोलकांनी सरकारला दिलेला अल्टिमेटम आज संपणार. शेतकरी जेल भरो आंदोलनाच्या तयारीत. दिल्ली सीमेवरील शेतकरी 6 मार्चला दिल्लीकडे कूच करणार, तर 10 मार्चला देशभरातील रेल्वे रोखण्याचाही इशारा. भटिंडामधील बैठकीत शेतकरी संघटनांचा निर्णय. आता मुंबई ते शिर्डी प्रवास आणखी वेगवान होणार. समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं आज लोकार्पण. भरवीर ते इगतपुरी मार्ग आज खुला होणार. उत्तर महाराष्ट्रातील जळगाव जिल्हा रुग्णालयात आईच्या दुधाची बँक. आईच्या दुधाची समस्या असलेल्या नवजात बालकांना होणार फायदा. मातांना करता येणार दूध देणे.